daryapur शहरातील एकेकाळी क्रिकेट फुटबॉलकरिता प्रसिद्ध असलेले सिव्हिल लाईन परिसरातील वाका धर्माधिकारी शाळा क्रिकेट व इतर खेळांसाठी प्रसिद्ध होती. परंतु नगरपालिका प्रशासनाचे सदर शाळेकडे पूर्णतः दुर्लक्ष झाले आहे. नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष, ग्राउंड झाले कचरा डेपो अशी अवस्था झाली आहे. वाका धर्माधिकारी नगर परिषद शाळा आंबट शौकीनांचे बसण्याचे ठिकाण बनलेले आहे व फुटपाथवर दुकाने लावणारे यांचेकरिता कचरा ग्राउंड बनलेले आहे. त्यामुळे शहरातील अनेक क्रीडापटूंनी नाराजी व्यक्त केली जात आहे व daryapur शहरातील व्यावसायिक आपले गिट्टी मुरूम ग्राउंड टाकून तेथून व्यवसाय करत आहेत. ही सुद्धा एक मोठी समस्या आहे की नगरपालिका यावर दुर्लक्ष करत आहे. तरी आता नगरपालिका प्रशासन याकडे लक्ष द्यावे व पोलीस प्रशासन यांचेकडे तक्रार दाखल करावी व या आंबट शौकीनांचा बंदोबस्त करावा अशी क्रीडाप्रेमींची इच्छा आहे. तरी नगरपालिका प्रशासन यांच्यावर काय कार्यवाही करेल याकडे सर्व क्रिकेटप्रेमीचे लक्ष लागले आहे. VARHAD MAZA NEWS, daryapur.